नमस्कार मित्रांनो, लाडकी बहिणीसाठी एक मोठी खुशखबर आली आहे मित्रांनो. लाडकी बहिणींच्या खात्यावर आता तीन हजार रुपये लवकरच मिळणार आहेत मित्रांनो. तर त्याबाबत ते काय आहे, हे पैसे कधी मिळणार आहेत मित्रांनो, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना या दिवशी मिळणार तीन हजार रुपये, म्हणजेच मित्रांनो दोन्ही हप्ते हे एकदाच मिळणार आहेत. आपण स्क्रीनवरती पाहू शकता मित्रांनो, लाडक्या बहिणींना मिळणार मकर संक्रांतीची मोठी भेट. म्हणजेच मित्रांनो, चौदा जानेवारी पूर्वी लाडक्या बहिणींच्या खात्यात डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्याचे प्रत्येकी दीड हजारप्रमाणे तीन हजार रुपये जमा होणार आहेत मित्रांनो, अशी माहिती समोर आली आहे मित्रांनो. याचबरोबर मित्रांनो, ई सकाळ डॉट कॉम या वेबसाईटवर सुद्धा मित्रांनो लाडक्या बहिणींच्या खात्यात डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा तीन हजार रुपये एकत्र येणार, चौदा जानेवारी पूर्वी खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे मित्रांनो, अशी माहिती आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, मकर सं संक्रांती या सणाचं औचित्य साधून मित्रांनो राहिलेला डिसेंबर आणि जा जानेवारी महिन्याचा दोन्ही हप्ते हे एकत्र मिळणार आहेत मित्रांनो. तर हे पैसे चौदा जानेवारीच्या पूर्वी हे मिळणार आहेत मित्रांनो, अशी माहिती मिळाली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.